नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक संच चाचणी पहिली, इयत्ता आठवी, विषय सामाजिक शास्त्र. एकूण 20 गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे 1 तास. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्ही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या स्पर्धेत उतरले. यानंतर 2, औद्योगिक क्रांतीला इंग्लंडमध्ये प्रारंभ झाला. तर 3, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजेच चित्रपट होय. यानंतर ब, खालील संकल्पना पूर्ण करा. फक्त एक. त्यामधील पहिलं भौतिक साधने, तर वास्तू, नाणी, पुतळे आणि पदके इत्यादी भौतिक साधने आहेत. 2, खालील तक्ता पूर्ण करा. पहिलं व्यक्ती लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्याची कार्य. उत्तर, नोकरशाहीची निर्मिती केली. 2, कार्य सतीबंधाचा कायदा. उत्तर लॉर्ड बँटिक. त्यानंतर व्यक्ती लॉर्ड डलहौसी, कार्य विधवा पुनर्विवाहाला मान्यता देण्यात आली. व्यक्ती विलियम जॉन्स आणि कार्य एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना केली. तर इथे आपल्याला 2 प्रश्न दिले आहेत आणि या 2 प्रश्नापैकी फक्त एका प्रश्नाचं उत्तर लिहिणं हे आपल्याला अपेक्षित आहे. 2, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही 3 यामध्ये लिहायचे आहे. त्यामधील पहिलं, 1853मध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? उत्तर, 1853मध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कावासजी नानाभाई दावर यांनी सुरू केली. 2, इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ कोणते? उत्तर, मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल व न्यायसंस्था हे इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ होय. 3, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला कोणत्या मूल्यांची देणगी दिली? उत्तर, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्यता, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. 4, भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? उत्तर, दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. यानंतर प्रश्न क्रमांक 3, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील पहिलं, अध्यक्षीय शासन पद्धती डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात. उत्तर, राष्ट्राध्यक्ष. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. 2, लोकसभेवर पद्धतीने उमेदवार पाठवले जातात. तर उत्तर, लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ या पद्धतीने उमेदवार पाठवले जातात. यानंतर प्रश्न क्रमांक 4.
एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, संसद म्हणजे काय? 2, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती असते? आणि 3, विधेयक म्हणजे काय? तर उत्तर पहिलं, राष्ट्रीय पातळीवर म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हणतात. 2, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती असते? उत्तर, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या ही 250 आहे. आणि 3, विधेयक म्हणजे काय? तर उत्तर, कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 5, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं, वाळवंटी प्रदेशात कमी असल्याने हवा कोरडी असते. उत्तर, सापेक्ष आर्द्रता. वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असल्याने हवा कोरडी असते. 2, आपण पृथ्वीवर ज्या थरावर राहतो त्यास म्हणतात. उत्तर, भूकवच. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला भूकवच असे म्हणतात. 6, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. पहिलं, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाहीत. उत्तर बरोबर. आणि 2, पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. यानंतर प्रश्न क्रमांक 7, योग्य जोड्या लावा. भारतीय प्रमाणवेळ. उत्तर, मिर्झापूरमधून गेलेली आहे. आणि 2, जागतिक प्रमाणवेळ. उत्तर, इंग्लंडमधले ग्रीनिच या शहरातून गेलेली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे.